शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर लोहारा पोलिसांचे रूट मार्च मोठ्या फौज फाट्यात काढण्यात आले. शिवजयंती शांततेत साजरी करा असे आवाहन देखील यावेळी पोलिसांनी केलंय. सध्या सर्वत्र शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जात आहे. याच पार्श्वभूमीवर लोहारा पोलिसांच्या वतीनं शहरामध्ये रूट मार्च काढण्यात आला. हा रूट मार्च छत्रपती शिवाजी महाराज चौक, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, आझाद चौक मार्गे लोहारा शहरामध्ये पोलिसांनी पथसंचलन केलं. या प्रसंगी लोहारा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अजित चिंतले, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेश नरवडे तसेच पोलीस कर्मचारी आणि होमगार्ड या रूट मार्चमध्ये सहभागी झाले होते. Abbas Shaikh, MCN news, Lohara, Dharashiv.
शिवजयंतीनिमित्त यापुढं जे 15 दिवस शिवजयंती चालणार आहे, त्या शिवजयंतीच्या दरम्यान कुठलाही अनुचित प्रकार घडू नये या संदर्भानं आम्ही प्रॉपर लोहारा शहरात रूट मार्च घेण्यात आलेला आहे. आणि शिवजयंतीच्या दरम्यान कालावधीमध्ये जनतेला आमच्या पोलीस विभागातर्फे आव्हान आहे की डीजे आणि डॉल्बीमुक्त मिरवणुका आणि जयंती साजरी करावी असं आम्ही पोलिसांच्या वतीनं जनतेला आव्हान करू इच्छितो. आणि काही अनुचित प्रकार कुणाच्याही निदर्शनास आला तर आम्हास तात्काळ कळवावे, आम्ही त्याची दखल घेऊन आम्ही योग्य ती कार्यवाही करू.